Majha Solapur news channel.
तू पांढऱ्या पायाची आहेस, तू आमच्या घरी पाऊल ठेवल्यापासून आम्हाला दवाखाना लागला आहे, असे टोमणे देण्यापासून मारहाण करून एका विवाहितेचा छळ केल्याप्रकरणी विजापूर नाका पोलीस ठाण्यात सासरच्या चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही छळ मालिका फेब्रुवारी दोन हजार एकोणीस ते सप्टेंबर दोन हजार एकवीस दरम्यान बसवंत तालुक्यातील मसबिनाळ येथे घडली आहे. सौ धनश्री अविनाश हिरेमठ, वय सत्तावीस वर्ष, हिच्या फिर्यादीवरून हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की विजापूर जिल्ह्यातील मसबिनाळ येथे सासरी नांदत असताना पती अविनाश, सासू सौ सुवर्णा, सासरे शिवयोगी हिरेमठ आणि नणंद लक्ष्मी उर्फ अरुण हिरेमठ यांनी संगनमताने सौ धनश्री हीच किरकोळ कारणं शोधत तिच्या छळास प्रारंभ केला. त्यातच दारूच्या आहारी गेलेला व्यसनी पती अविनाश हिरेमठ याला खोटे नाटे सांगून वेळोवेळी शिवीगाळी, मारहाण करून शारीरिक व मानसिक छळ सुरू केला. त्यातच त्या घरात सासरे शिवयोगी हिरेमठ यांचा अपघात झाल्यावर तू पांढऱ्या पायाची असल्यामुळे आमच्या मागे दवाखाना लागलाय असा आरोप करून शारीरिक व मानसिक छळ सुरूच ठेवला. तुझा बाप अपघातात जखमी झाल्यावर जशी सेवा करशील तशी सेवा सासऱ्याची केली पाहिजे म्हणून वरकरणी म्हटले जात असलं तरी नणंद लक्ष्मी उर्फ अरुण हिरेमठ हिला युकेला जाण्यासाठी माहेरून पैसे आण अशा तगादा लावूनही ते सर्वजण त्रास देत होते. त्यातूनच जेवणाचे ताट फेकून देणे असेही प्रकार करत होते. सासरी छळ असह्य झाल्यावर सौ धनश्रीने माहेर जवळ केले. या प्रकरणी सौ धनश्रीने दाखल केलेल्या फिर्यादीनुसार विजापूर नाका पोलिसांनी चौघांविरुद्ध भादवी चारशे अठ्ठ्याण्णव अ, तीनशे तेवीस, पाचशे चार, चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल केलाय. पोलीस हवालदार बहिर्जे या गुन्ह्याचा अधिक तपास करत आहेत.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.